या विमानामध्ये, या फ्लाईटमध्ये नागपूरच्या यशा कामदार या सुद्धा होत्या आणि अपघातग्रस्त विमानात 3 वर्षांपूर्वी अहमदाबादच्या मोढा या कुटुंबामध्ये त्यांचं लग्न झालं होतं. तसंच यशाच्या सासऱ्यांचा भारतात मृत्यू झालेला आहे. लंडनमध्ये शोकसभेचं आयोजन यामुळे करण्यात आलेलं आहे. तसंच शोकसभेसाठी यशा सासू आणि मुलांसह लंडनला जात होती आणि अपघाताची माहिती मिळताच यशाचे आई-वडील अहमदाबादकडे रवाना झाले आहेत.
नागपूरच्या माहेर असलेल्या यशा कामदार या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी सध्याच्या घडीला नागपुरातील क्वेटा कॉलनी आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आता या संपूर्ण परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. एकंदरीत बघितलं असेल तर नागपूरच्या यशा कामदार हिचा विवाह सुमारे 3 वर्षापूर्वी अहमदाबादच्या मोढा कुटुंबात झाला होता. यशाचे सासरे लंडनमध्ये अनेक वर्ष होते. कॅन्सरवरील उपचारासाठी ते काही दिवसापूर्वी अहमदाबादला परतले होते. दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्याच्याच निधनानंतर लंडनमध्ये शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते आणि या शोकसभेसाठी यशाच्या 1.5 वर्षाचा मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मोढा विमानाने लंडनमध्ये निघाले होते. तर यशाचे पती काही दिवसांनी लंडनला जाणार होते. या दुर्दैवी हे विमान भीषण अपघातग्रस्त झाले आणि अपघाताची माहिती मिळताच यशाचे कुटुंब आहेत, आई वडील जे समृद्धी महामार्गाने एकंदरीतच अहमदाबादला निघाल्याची माहिती जी आहे. आपण जर बघू शकता की या ठिकाणी जर बघितलं असेल तर संपूर्ण दुःखाचा डोंगर कोसळला आहे. संपूर्ण या ठिकाणी जर बघितलं असेल तर संपूर्ण दारं या ठिकाणी लावलेले आहे आणि त्यामुळे आता यशाच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळला आहे, त्या दुःखाच्या डोंगरासाठी आई वडील आता समृद्धी महामार्गाने अहमदाबादच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तेजस मोत्रे, Jai Maharashtra News, Nagpur.
आपण पाहतोय नागपूरच्या रहिवासी असलेल्या आणि 3 वर्षांपूर्वीच गुजरातमध्ये लग्न होऊन गेलेल्या यशा कामदार आणि त्यांच्या मुलाचं तसंच त्यांच्या सासूचं लंडनमध्ये जात असताना या विमान दुर्घटनेमध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे.